रामचंद्र कुमारे हे आपल्याकडं चंद्रपूर येथून पेशंट आले होते. त्यांना एक लेफ्ट साईडचा पॅरालिसिस झाला होता. त्यामध्ये आपण एक त्यांना दहा दिवसाच्या संयुक्त उपचार पद्धती आणि ए एन टी ट्रीटमेंटने उपचार दिला. तो उपचार कसा आणि किती फायदेशीर आहे आज आपण हे सरांच्या तोंडून जाणून घेऊ. सर हे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये हेडमास्तर आहेत. तर आज आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेऊ. नाव सांगा सर.
रामचंद्र धर्मा कुमरे, जिल्हा चंद्रपूर.
बर.
मी ते जिल्हा गडचिरोली जिल्ह्यामध्ये मी सहाय्यक शिक्षक ह्या पदावर कार्यरत आहे आणि मला लेफ्ट साईडला लकवा मारला होता आणि तुमच्या जे संयुक्त उपचार पद्धतीने मला खूपच छान वाटतं.
बर.
अशी जे पद्धत आहे मी आजपर्यंत कुठे पाहिली नाही.
बर. बाकी तुमच्यासारख्या पेशंटला काय सांगताल ह्या उपचार पद्धती?
हे आता तुम्ही जास्तीत जास्त तुमची ही माहिती मी माझ्या परीने माझ्यापर्यंत जे आहे जी माहिती घेतली मी ती परत पोहोचण्याचं काम मी परिपूर्ण करणार.
हम्म. पोहोचण्याचं. बरं बरं. आमच्या इथला स्टॉफ वगैरे व्यवस्था कशी वाटली तुम्हाला?
व्यवस्थित चांगले चांगले आहे. मनमिळाऊ सगळं स्वभाव आहे सगळ्यांचं,
आमची संयुक्त उपचार पद्धती खूप छान.
खूपच छान वाटली.
ठीक आहे सर, धन्यवाद.